नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे पालक पनीर. सर्वप्रथम आपण इथे पालक घेतलेला आहे, त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला आपण आता गरम पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला छान याची ग्रेव्ही करता येईल. तर एकीकडे मी पालक आता शिजवायला ठेवलेलाच आहे आणि आता थोडा कांदा, साधारणतः 2 कांदे घेतलेले आहे मी आणि 1 टोमॅटो आणि त्याच्यासोबत आलं आणि लसण. आपण याला छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत याला छान भाजून घेऊया. थोडंसं चमचाभर असं तेल टाकून घेऊया, जेणेकरून छान ते भाजलं जाईल. तर हे आता अशा प्रकारे छान तेलामध्ये आपण फ्राय करून घेतलेलं आहे. याला असा थोडासा ब्राउनिश कलर पण आलेला आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. तर आता आपण पनीर तळून घेऊया तेलामध्ये. त्याला छान ब्राऊन कलर येईल अशा ह्याच्यात तळून घ्यायचं आहे. आता इथे छान अशा पद्धतीने पालक छान शिजलेला आहे. आता आपण याचं पाणी निथळून घेऊया. आता आपण याचं पाणी छान निथळून घेऊया आणि याला मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. तर आता आपण पालक ग्राइंड करून घेऊया. तर त्याच्यामध्ये आपण 2 मिरच्या घालूया आणि थोडीशी साखर. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण तेजपत्ता घालूया. त्यानंतर मग आपण ग्राइंड केलेलं कांदा, टोमॅटो आणि लसूण अद्रकची पेस्ट घालूया. तर आपण आता याला छान मंद आचेवर ह्या पेस्टला छान होऊ देऊया तेलामध्ये. तर ही आपली पेस्ट आता मंद आचे, तर इथे छान आता मंद आचेवर आपला पेस्ट छान झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला टाकणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, 2 चमचे पालक पनीर मसाला, 1 चमचा पनीर मसाला, 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धनिया पावडर. पद्धतीने छान मी त्याला आता मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये पालकची पेस्ट घालून घेऊया आणि त्याला 2 मिनिटं मंद आचेवर आपण आता छान मंद आचेवर होऊ देऊया. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. नंतर आम्ही छोटा चमचा 1.5 चमचा आम्ही मीठ घातलेला आहे. छानपैकी आता मंद आचेवर हे झालेलं आहे. आता आपण यामध्ये पनीर घालूया. हे पनीर आम्ही तेलामध्ये छान फ्राय करून घेतलं होतं, त्याला छान ब्राऊन असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपली छान पालक पनीरची भाजी तयार आहे.